येणाऱ्या होळी पौर्णिमेला आपण आपल्या दरवाजावर 64 योगिनी यंत्र लावा आणि प्रचिती घ्या. तर हे योगिनी यंत्र कसे लावावे, महत्त्वाचे काय आहे, चला आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण स्वामींची फॅमिली या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. शेजारी बेल आयकन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. आणि छोटीशी कमेंट आणि एक लाईक करायला किती वेळ लागते हो, असं नाही. स्वामी सेवेकरी आहोत आपण, आपल्याला गर्व असला पाहिजे की आपल्यासाठी कोण ना कोणतरी आपल्यापर्यंत सेवा पोचवलं जात आहे. तर मग कराल ना निश्चित एक कमेंट आणि एक लाईक. चला तर मग श्री दुर्गाष्टमीचे दिवशी जर आपण लावू नाही शकलो हे 64 योगिनी यंत्र, तर घराच्या व दुकानाच्या प्रवेशद्वारावर 64 योगिनी वास्तुयंत्र हे आपण पंचोपचार पूजा करूनच आपल्या दरवाजावर लावायचं. आपण दरवाजावर जे यंत्र लावतो त्यामुळे घरात अपघात होत नाही, लक्ष्मी कायमस्वरूपी टिकून राहते, घरात अन्नधान्याची कमतरता भासत नाही, सदैव भरभराटच होते, भरभराट टिकून राहण्याचा सतत जाणवते. असे यंत्र म्हणजेच आपले हे 64 योगिनी यंत्र. 64 योगिनी यंत्र खूप लाभदायक असते. या यंत्रावर दुर्गाष्टमीला तर आपण भरपूर पूजा करायची, परंतु पौर्णिमेला जर दुर्गाष्टमीला जशी पूजा करतो अशा स्वरूपात जर अक्षदा वाहून त्याचे पूजन करून पंचोपचार पूजा करून घराच्या प्रवेशद्वारावर लावली तर ह्या नेहमीसारखीच याची पण प्रचिती मिळून जाते. तर तुम्ही वेळ घालवू नका. तुम्हाला जर 64 योगिनी यंत्र लावायचे असेल तर तुम्ही येणाऱ्या होळी पौर्णिमेलाही शुभारंभ करू शकता किंवा गुढीपाडव्याला कुठल्याही मुहूर्तावर तुम्ही लावू शकता. ह्याचा ऊर्जाधारण इतकी पॉझिटिव्हिटी घरात तयार होते की सकारात्मक भावना सगळ्या गोष्टीत बदल होत जातो. घरातील माणसांचा विचारसरणी खूप छान पद्धतीने बदल होतो. अनुभव घ्या, रियालिटी आहे. प्रत्येकाला अनुभव प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक सेवेचा, प्रत्येक सिद्धमय तोडगेचा, दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचा येतच आहे. आपण फक्त कुठे ना कुठे शंकानुशंका न दाखवता जे काही आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यासाठी सिद्ध मंगल करून असे तोडगे दिलेले आहेत ते फक्त तुम्ही त्या स्वरूपात पूजा करून लावा, त्याचा पॉझिटिव्हच रिझल्ट येणार. हा रिझल्ट प्रत्येकाला आलेला आहे आणि प्रत्येक स्वामी सेवेकऱ्याच्या दरवाजावर 64 योगिनी यंत्र असायलाच हवे. जसे की आपण आपल्या दरवाजावर नेम प्लेट लावत असतो की हे स्वामींचं घर आहे, मी स्वामींच्या घरात राहतो. याच पद्धतीने आपण 64 योगिनी यंत्र लावावे, त्याची पंचोपचार पूजा करावी आणि लावता क्षणीच नुसती पंचोपचार पूजा नका.